मागच्या वेळेस तीनच राहून गेले होते, राहिले होते ना तीन जयतळ्याचे, आता ते तीनही राहणार नाही. आता 100 पैकी 100 मार्क हे दक्षिण पश्चिमला आपल्याला मिळवायचे आहेत. सगळ्यांचा सुपडा साफ करत दक्षिण पश्चिमच्या सगळ्या जागा या भारतीय जनता पक्षाच्या आपल्याला निवडून आणायच्या आहेत. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करतो, 15 तारखेला मतदान आहे. मतदान केंद्रावर गेल्यानंतर फार डोकं चालवू नका, म्हणजे डोकं खूप आहे तुम्हाला, चालवायचं असेल तर चालवा, पण शॉर्टकट सांगतो आहे. गेल्याबरोबर मशीनवर कमळ कुठे कुठे आहे पहा. प्रभागात 4 वोट आहेत, त्यामुळे 4 वोट द्यायचे आहेत. जिथे कमळ दिसेल त्या ठिकाणी बटन दाबा, फार विचार करू नका. 15 तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, 16 तारखेपासनं 5 वर्ष तुमची चिंता आम्ही करू, हा देवा भाऊ करेल, हा विश्वास तुम्हाला देतो.